जर तुम्ही त्या व्यक्तीची वाट पाहत असाल जी तुमचे जीवन वाचवणार आहे, तर तुम्हाला फक्त आरशात बघण्याची आवश्यकता आहे. शोधणार आहात तर काळजी करणारे शोधा, कारण गरजेपुरते वापरणारे स्वतः तुम्हाला शोधत येतात. सिंह बनून जन्माला आलात तरी स्वतःचे राज्य हे स्वतःच मिळवावे लागते, कारण ह्या जगात नुसत्या डरकाळ्याला महत्व नाही. मला हे माहीत नाही की तुमच्या नजरेत माझे महत्व काय आहे, पण माझ्या जीवनात तुम्ही खूप महत्वाचे आहात. म्हणूनच दिवसाची सुरुवात तुमच्या प्रेमळ आठवणीने. अपयश म्हणजे संकट नव्हे, आपल्याला योग्य मार्गावर आणणारे ते मार्गस्थ दगड आहे. इतरांच्या यशोगाथा वाचत बसण्यापेक्षा स्वतःची यशकथा तयार करण्यात वेळ द्या. प्रचंड धैर्य बाळगून कणखर व्हा, एक दिवस हीच वेदना तुमच्या कामी येईल. खऱ्या विद्यार्थ्याला कधीच सुट्टी नसते. सुट्टी ही त्याच्यासाठी काहीतरी नवीन शिकण्याची संधी असते. जर यशाच्या गावाला जायचे असेल तर अपयशाच्या वाटेनच प्रवास करावा लागेल. कितीही मोठा पाठिंबा असला तरी यशस्वी तोच होतो ज्याच्या रक्तातच जिंकण्याची हिंमत आणि लढण्याची धमक असते. आरसा आणि हृदय दोन्ही तसे नाजूकच असतात. फरक एवढाच, आरशात सगळे दिसतात आणि हृदयात फक्त आपलेच दिसतात. भाकरीचं गणितच वेगळं आहे. कोणी ती कमवायला पळतंय तर कोणी ती पचवायला. समाधान म्हणजे एक प्रकारचे वैभव असून ते अंतःकरणाची संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती सापडते तो खरा सुखी होतो. लक्ष साध्य करण्यासाठी केवळ चांगले विचार असून उपयोग नाही, तर त्या विचारांना योग्य प्रवाहित आणणारी चांगली माणसं मिळणं महत्वाचं आहे. आपलं जगणं दुसऱ्यासाठी जेवणातल्या मिठासारखं असावं. पाहिलं तर दिसत नाही, पण नसलं तर जेवणच जात नाही. मला कोणाची गरज नाही हा अहंकार आणि सर्वांना माझी गरज आहे हा भ्रम, ह्या दोन्ही गोष्टी जर टाळल्या तर माणूस आणि माणुसकी लोकप्रिय व्हायला वेळ लागणार नाही. अशा माणसांना गमवू नका ज्यांच्या मनात तुमच्याविषयी आदर, काळजी आणि प्रेम असेल. लपवणारे व फसवणारे खूप असतात. गरज नसताना सुद्धा आपली आठवण काढणारे खूप कमी असतात. या जगात वाट दाखवणारे अनेक जण असतात, पण चालणारे आपण एकटेच असतो. पडल्यावर हसणारे अनेक जण असतात, पण मदतीचा हात देणारे ते फक्त जीवलगच असतात. संकटावर अशा प्रकारे तुटून पडा की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच. संधी आणि सूर्योदय या दोन्हींमध्ये एकच समानता आहे. उशिरा जाग येणाऱ्याला दोन्ही मिळत नाहीत.
यश हे सोपे असते, कारण ते कशाच्या तरी तुलनेतच असते. पण समाधान हे महाकठीण, कारण त्याला मनाचीच परवानगी लागते. मनात नेहमी जिंकण्याची आशा असावी, कारण नशीब बदलो वा न बदलो, पण वेळ नक्कीच बदलते. चांगल्या माणसामध्ये एक वाईट सवय असते, तो सर्वांना चांगलं समजतो आणि अडचणीत येतो. तुमचे कितीही वय असेल किंवा अनेक संधी हातातून गेलेल्या असतील, तरी तुम्ही पुन्हा सुरुवात करू शकतात. कधीही आपल्या दुःखाचा आणि सुखाचा बाजार मांडू नका, कारण इथे प्रत्येक जण मतलबी झालाय. मैदानात हारलेला माणूस पुन्हा जिंकू शकतो, पण मनातून हारलेला माणूस कधीच जिंकू शकत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.